बाळासाहेब कदम यांचं मी या ठिकाणी प्रथम स्वागत करतो. त्याच पद्धतीनं आपल्या विनंतीला मान देऊन नेहमीच आपल्या सर्व कार्यक्रमांना उपस्थिती दर्शवणारे पलूस तालुक्याचे नेते, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र पल्लाळ यांचे या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवरावजी पुदाले साहेब, त्याच पद्धतीनं पलूस नगर परिषदेचे माजी नगरसेवक विशालभाऊ दळवी यांचे या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे पलूस तालुक्याचे नेते, कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक जे के बापू जाधव यांचे या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या उपस्थिती उपस्थित असणारे आणि आपल्याला नेहमीच मार्गदर्शन करणारे सत्यविजय सहकारी बँकेचे प्रमुख संचालक बाळासाहेब पवार यांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. त्याच पद्धतीनं आपले मार्गदर्शक कानगेवाडीचे माजी सरपंच पांडुरंग तात्या या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. या सर्व पाणी पुरवठा योजनेचा पलूसच्या अलीकडच्या दोन तीन वर्षाच्या काळाच्या विकासाला खऱ्या अर्थानं गती देणाऱ्या आपल्या पलूस नगर परिषदेच्या मुख्याधिकारी निर्मला राशीनकर मॅडम यांचे या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे पलूसच्या श्रावण सोमवार कुस्ती कमिटीचे अध्यक्ष भरतभाई इनाम इनामदार, सोनाई ट्रस्टचे संस्थापक आणि गो All India Gold and Silver Refinery असोसिएशनचे अध्यक्ष गणपतराव बुधाले आप्पा, पलूस सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन प्रकाश आप्पा, पलूस तालुका काँग्रेस आयचे कार्याध्यक्ष गिरीश काका गोंदिल, जी योजना आजपर्यंतच्या या टप्प्यावर ज्यांनी आणून पोहोचवली ती कॉन्ट्रॅक्टर एस व्ही जाधव आणि कॉन्ट्रॅक्टर फर्मचे प्रोपायटर श्री शशांक जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. या सर्व योजनेला प्रशासकीय कामातून गती देणारी आपल्या पलूसचे शहर अभियंता, ज्यांनी पाणी पुरवठा योजनाही बघितली, प्रतीक निकम साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमाला आवर्जून ज्यांना आपण बोलवलं आहे, ज्यांनी या आपल्या योजना होण्यासाठी फार मोठी मदत ज्यांची पूर्वीपासून झालेली आहे, त्यामध्ये खरं तर जॅकवेलच्या जागा घेण्यासाठी आरेमानांनी आपल्याला भरपूर मदत केली होती आणि आकाराम भाऊंनी या ठिकाणी अलीकडच्या काळामध्ये पाईपलाईनच्या विविध कामामध्ये मदत केलेली आहे. ते आपल्या आमणापूरचे ज्येष्ठ नेते आकारामभाऊ पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. त्याच पद्धतीनं ज्यांनी या सर्व योजनेला शेवटच्या टप्प्यामध्ये आमणापूर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे काय आपल्याला आवश्यक ठराव आणि एनओसी वगैरे देण्यासाठी मदत केली, ते ग्रामपंचायतीचे सदस्य शिवाजीराव देशमुख साहेब, ग्रामपंचायतीच्या सरपंच पाटील वहिनी, उपसरपंच ज्ञानेश पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी सदस्य या ठिकाणी त्यांनी आपल्याला त्या पाणी पुरवठा योजनेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आवश्यक असणाऱ्या जे काही मदत केली आहे त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. आत्ताच उल्लेख केला जी जॅकवेल आपण या ठिकाणी आमनापूरमध्ये बांधलेला आहे, ती जॅकवेलची जागा देणारे सुरेश शामराव देशमुख काका, अशोक शामराव देशमुख काका हे आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याच पद्धतीनं काही सार्वजनिक बांधकाम विभागाचे आणि महावितरणचे अधिकारी ज्यांनी या योजना पूर्ण होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मदत केली आहे ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये सार्वजनिक बांधकामचे काटकर साहेब आहेत, पोलीस पंचायत समितीचे बांधकाम विभागाचे सुर्वे साहेब, महावितरणचे कराडकर साहेब, गावडे साहेब, वावरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचं आपल्या पोलीस पाणी पुरवठा योजनेसाठी जी मदत झाली त्या मदतीसाठी त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार आयोजित केला आहे. सर्व मंडळी आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. पोलीसचे माजी नगराध्यक्ष परशुराम आप्पा, सर्व माजी उपनगराध्यक्ष, सर्व माजी आजी माजी नगरसेवक या ठिकाणी या कार्यक्रमासाठी या सर्व नगरसेवकांनी पाणी पुरवठा सभापती असो किंवा नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष यांनी आपल्या कार्यकालामध्ये खऱ्या अर्थाने या पाणी पुरवठा योजनेचा पाठपुरावा केला आणि ही योजना बाळासाहेबांच्या माध्यमातून मंजूर करून घेतली. ते सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी उपस्थित स्वागत करतो. सांडगेवाडीचे शरद काका आहेत, त्यांनी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. काही स्वागत समारंभ औचित्याचा या ठिकाणी बाळासाहेबांच्या आज वेळ मिळाल्यामुळे आपण या ठिकाणी आयोजित केले. त्यामध्ये आपल्या पलूसगावचे योगेश सुब्राव पाटील सर त्यांना जिल्हा परिषदेचा वसंतदादा क्रीडा पुरस्कार मानाचा पुरस्कार मिळाला आहे, ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करतो. त्याच पद्धतीनं जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक मिळाला, आदर्श शिक्षक प्राप्त गोपाल बालकृष्ण पोटसुपे आणि कुंडलचे विष्णू रामचंद्र रोकडे सर यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. सर्व प्रिंट मीडियाचे, सोशल मीडियाचे पत्रकार आणि आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित असणारे आपण सर्व पलूसमधील नागरिक बंधू भगिनी आणि अनावधान जर कोणाचं या ठिकाणी नाव राहिलं असेल तर सर्वांचंच या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी पुनर्वसनमधले आपले डॉक्टर योगेश कदम या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांचे पाटणच्या तालुक्याच्या काँग्रेस शाळेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे, त्यांनी या ठिकाणी सत्काराच्या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो.
आपली स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना ज्या दोन हजार सात सोळा सतराला आपली लोकनियुक्त नगरसेवक बॉडी या ठिकाणी कार्यरत झाली, त्यावेळेला स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांनी आपल्या पलूस शहराची गेल्या अनेक वर्षाची निकड ओळखून पहिल्यांदा प्रायोरिटीने जी काय कुठली योजना किंवा प्रकल्प जर पलूस करायसाठी करायचा आहे तर ती पाणी पुरवठा योजना करायची आहे, ही सर्व नगरसेवकांच्या पहिल्या आढावा मिटिंगमध्ये सांगितलं होतं. आणि या पाणी पुरवठा योजनेसाठी आपल्या गावचे नेते स्वर्गीय खशाबा दळवी, स्वर्गीय पुदाले दादा, त्याच पद्धतीने अमरभाऊ असतील, या सर्व मंडळींचाही आग्रह होता. कारण खऱ्या अर्थानं पलूसची मुख्य समस्या आपली पाण्याची होती आणि ही पाणी पुरवठा योजना झाली पाहिजे यासाठी गावातील सर्व नेते मंडळी, आपले सर्व नगरसेवक यांनी साहेबांच्याकडे <clears throat> पाठपुरावा केला आणि साहेबांनी खऱ्या अर्थानं सुरुवातीच्या काळामध्ये या योजनेचं स्वरूप कसं असावं, येणाऱ्या पन्नास वर्षाच्या काळामध्ये जी काय आपली लोकसंख्या वाढ होणार आहे त्या दृष्टिकोनातून या प्रोजेक्ट तयार करावा अशी सूचना या ठिकाणी प्रकल्प करणाऱ्या त्या कंपनीला दिल्या होत्या. दुर्दैवानं मध्येच आपल्याला साहेबांचं निधन झालं, परंतु साहेबांच्या माघारी आपण एक नेहमीच म्हणतो की बा साहेबांच्या माघारी आपली जबाबदारी ही भूमिका ठेवून खऱ्या अर्थानं बाळासाहेबांनी या योजनेचा पाठपुरावा आणि योजनेला मंजुरी मिळवून दिली. कोरोनाच्या काळानंतर खऱ्या अर्थानं वीस एकवीस मध्ये शासनाचं कोणत्याही मोठ्या प्रकल्पाला मंजुरी द्यायची नाही असे धोरण असताना देखील बाळासाहेबांनी त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांच्याकडे बसून स्वतः आग्रह करून ही योजना त्यावेळेला सदतीस पॉईंट अठ्ठेचाळीस कोटीची मंजूर करून घेतली आणि त्या योजनेचं कामकाज या ठिकाणी चालू झालं. खऱ्या अर्थानं आज जरी बघितलं तर आज जवळजवळ जॅकवेलचं आपलं पूर्ण काम पंच्याण्णव टक्के म्हणजे त्याची जॅकवेलची इमारत असेल, आज जे काय पंप मोटर इलेक्ट्रिफिकेशनचं काम सगळं पूर्ण झालेलं आहे. जे काय अशुद्ध दाब नलिका म्हणजे पाणी नदीतून जी येणार आहे ते पाणी पुरवठा लाईन पूर्ण झालेली आहे. जलशुद्धीकरण केंद्राजवळचं साधारणतः सत्तर टक्के कामकाज आपलं पूर्ण झालंय. आणि परवा पत्रकार मिटिंगमध्ये सांगितल्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं कुंडल प्रादेशिक योजनेचं पाणी दिलं जातं तिथेही थोडं जलशुद्धीकरण केंद्र अपुरं आहे आणि आपलं काम राहिलेलं जलशुद्धीकरण केंद्राचं दोन तीन महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. सुरुवात सुरुवातीच्या काळामध्ये हा येणारं पाणी सेटलिंग टँकमध्ये सेटल करून आणि ते पाणी आपल्या जुन्या संप जो आहे स्मशानभूमीजवळचा, जुन्या आपल्या योजनेजवळचा, तिथे उचलून त्या संपमध्ये त्याचं क्लोरिफिकेशन केलं जाणार आहे टीसीएलच्या माध्यमातून आणि ते पाणी चेक चेक करून जर ते पिण्यास योग्य असेल तर लोकांना त्याचा पुरवठा केला जाणार आहे. आपले जे जॅकवेलवरचे तीन पंप आहेत दहा एच पीचे, ते दोन पंप चालू राहणार आहेत आणि एक पंप स्टँड बाय असणार आहे. तर ह्या दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये याची सगळी टेस्ट घ्यावी लागणार आहे, कारण दहा एच पीचा जो पंप आहे तो पंप सुरुवातीला पंचवीस टक्के पन्नास टक्के असं करत शंभर टक्केपर्यंत चालावा लागणार आहे आणि नंतर दुसरा शंभर सॉरी दहा एच पीचा पंप त्याला जोडून दोन्ही दहा एच पीच्या पंपानं मग पाणी आपण इकडं या ठिकाणी आपल्या जलशुद्धीकरण केंद्राकडे घेणार आहे. तर ह्या सगळ्या टेस्ट वगैरे ते त्या संदर्भात निघणारे लिकेज काम चालू असल्यामुळं जे मिळणार आपल्याला पाणी आहे साधारणतः सहा लाख लिटर किंवा सहा लाख ते दहा लाख लिटर पाणी आपल्याला मिळू शकतंय. तर हे पाणी रोजच्या रोज पिण्यायोग्य असेल तर वापरायला आपण या लोकांना देणार आहे. खऱ्या अर्थानं आता जी अडचण आहे आपली कुंडल प्रादेशिकची ती दूर दूर होणार आहे. जानेवारीच्या येणाऱ्या सव्वीस मध्ये म्हणजे दोन ते तीन महिन्यामध्ये जलशुद्धीकरण केंद्राचं काम शंभर टक्के पूर्ण होऊन पूर्ण शुद्ध पाणी आणि मुबलक पाणी पुरवठा आपल्याला जानेवारी दोन हजार सव्वीस पण होणार आहे. त्या पद्धतीनं प्रशासनानं आणि कॉन्ट्रॅक्टरने सगळं नियोजन केलेलं आहे. आपल्या या ठिकाणी आदर्श पार्क मध्ये एक टाकी, चिंचेच्या मळ्यातली एक टाकी पूर्ण झालेली आहे. उर्वरित ज्या काय टाक्या आहेत त्याच्या तांत्रिक काय अडचणी जागेच्या आहेत, जी आपली गोंदिलेवाडीची गंजीखान्याची नांदी रोडची त्या संपलेल्या आहेत. त्या टाक्याचं कामकाज, त्या डिस्ट्रीब्युशन लाईनचं कामकाज सुद्धा होणार आहे. पुढच्या पाच ते सहा महिन्याच्या काळामध्ये त्या सर्व कामकाजाला गती देऊन साधारणतः पुढच्या एक वर्षामध्ये पूर्णपणे आपली योजना शंभर टक्के कार्यान्वित होणार आहे आणि येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याला स्वच्छ मुबलक पाणी पुरवठा जुन्या स्कीमद्वारे जवळजवळ आपली जुनी स्कीम आहे ती साडे अकरा लाख लिटरची क्षमता त्याची आहे आणि नवीन जी स्कीम पूर्ण झाल्यानंतर साधारणतः साडे अठरा लाखची होणार आहे. म्हणजे तीस लाख लिटर रोज पाणी आपण देऊ शकतो. आता अर्थात आपली आत्ताची गरज फक्त पंधरा ते वीस वर्षाची आहे, म्हणजे वाढीव जर पंचवीस तीस वर्षापर्यंत आहे या क्षमतेनं आपण चांगल्या पद्धतीनं वाढीव शहराला पाणी पुरवठा करू शकणार आहे. खऱ्या अर्थानं आज आपण बघितलं तर पलूसच्या दृष्टिकोनातून आजचा जो दिवस आहे हा पलूसच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांना लिहिण्यासारखा दिवस आहे. कारण गेले अनेक वर्षे एवढं मोठं गाव असून देखील कुंडल प्रादेशिकमध्ये बारा ते तेरा गावाच्या अंतर्गत आपण पाणी या ठिकाणी आपल्याला मिळत होतो आणि आज आपली गरज साधारणतः आजची लोकसंख्या पस्तीस ते चाळीस हजार असणारी लोकसंख्या, औद्योगिक वसाहत, व्यापार असेल, शिक्षण संस्था असेल आणि तालुका म्हणून जी काही वाढ झालेली आहे सर्व वाढीला पूर्णपणे सक्षमपणे पाणी पुरवठा करण्याच्या दृष्टिकोनातून या आपल्या योजनेचं डिझाईन प्लॅनिंग वगैरे केलेलं आहे. अशा पद्धतीनं या योजनेचं आतापर्यंत झालेलं काम आणि पुढे जे काय होणार आहे तर काही महिन्याच्या कालावधीची माहिती आपल्याला तर काय चुकीच्या गोष्टी क्लिअर आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की जे येणारं पाणी आहे ते आता शुद्धीकरण केंद्राचं काम तीस टक्के आपलं अपुरे आहे, ते दोन तीन महिन्यामध्ये आणि जे काय पाणी आपण येणार आहे ते पिण्यायोग्य असेल तर लोकांना देणार आहे. त्यामुळे या योजनेबद्दल जे काय कोडसाळपणानं काही लोक वेगळ्या अफवा पसरवण्याचं काम करतात तिकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. आणि एवढी मोठी योजना आपल्याला या ठिकाणी बाळासाहेबांनी मंजूर करून दि-, दिलेली आहे, ती आता पूर्णत्वास आपली येत आहे. त्याबद्दल आपण खरं तर बाळासाहेबांचे, म-, महेंद्र आप्पांचे धन्यवाद मानले पाहिजे. आणि आजचा हा कार्यक्रम ज्या पद्धतीनं पाणीपूजन योजनेचा कार्यक्रम आहे त्याच पद्धतीनं पलूसकर नागरिकांच्या वतीनं बाळासाहेबांचे धन्यवाद मानण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी देखील आहे, हे सुद्धा आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं जे काही विविध सत्कार या ठिकाणी त्या निमित्तानं आपण ठेवलेला आहे त्या सत्काराचंही चांगलं नियोजन या ठिकाणी, कारण योजना पूर्ण होत असताना बरीच लोक आपल्याला मदत करत असतात. काही लोकांचा प्राथमिक स-, स्वरूपामध्ये सत्कार केला पाहिजे म्हणून आपण त्यांचे सत्कार घेतला आहे. असं आजच्या या स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजनेच्या पाणीपूजन समारंभाच्या निमित्तानं जी काही माहिती आपल्याला देणं गरजेचं होतं ते आपल्याला दिलेलं आहे. या योजना पूर्ण होत असताना खरं तर निधी योजनेला मंजूर होत असतानाही पूर्ण होत असताना बाळासाहेबांनी जे काही कष्ट घेतलेलं आहे, आम्ही या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं आठवण केली पाहिजे. स्वर्गीय नगराध्यक्ष आपले राजाराम बापू सदामते असतील, आपल्या नगरपालिकेचे सर्व नगरसेवक असतील, यांनी वारंवार बाळासाहेबांचा पाठपुरावा केला. पण बाळासाहेब सुद्धा अगदी राज्यमंत्री असताना जे उपायुक्त आयुक्त ऑफिस असतं, डीएमई ऑफिस किंवा मंत्रालयातले वेगवेगळे अधिकारी असतील, मंत्री असतील, या मंत्र्यांच्या दालनामध्ये बाळासाहेब स्वतः आमच्याबरोबर या ठिकाणी वेगवेगळ्या मंत्र्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये आले आणि त्या योजनेचा त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. दिसायला आज आपल्याला दिसतंय की योजना मंजूर झाली, त्याचं काम चालू आहे, पण त्याच्या पाठीमागचं बाळासाहेबांचं योगदान आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि भविष्यामध्ये आपलंही योगदान त्याच पद्धतीने दिलं पाहिजे. पुढे या निमित्तानं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं बा-, भूमिका व्यक्त करतो. पुन्हा एकदा व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि बहुसंख्येने उपस्थित असणारे आपण सर्व नागरिक बंधू भगिनी यांचं स्वागत करतो आणि माझं स्वागत प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.